नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत दुःखद बातमी शेअर करत आहोत. बांबरुड गावातील रत्नाबाई अनिल पाटील यांचे अकस्मात निधन झाले आहे. दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज सकाळी अंदाजे साडेआठ वाजता घरी पाय घसरून पडल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. नातेवाईकांनी तात्काळ त्यांना पाचोरा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील यांनी तपासणी करून त्यांना मयत घोषित केलं. या घटनेची नोंद पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये क्रमांक झिरो झिरो दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे चौऱ्याण्णव अंतर्गत करण्यात आला आहे. कैलास रत्नाबाई या अनिल उर्फ प्रदीप रामभाऊ पाटील यांची पत्नी होत्या. त्यांच्या पश्चात पती, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या अंत्यविधी उद्या शनिवारी दिनांक अठ्ठावीस जून रोजी सकाळी नऊ वाजता बांबरुड बुद्रुक, तालुका भडगाव येथील त्यांच्या राहत्या घरापासून निघणार आहे. आपण सर्वजण कैलास रत्नाबाई पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या परिवाराच्या दुःखात मनापासून सहभागी होतो. ओम शांती. धन्यवाद.